Disha सालियनच्या वडिलांनी हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे आणि अनेक आरोप यावेळी याचिकेत करण्यात आलेले आहे. Kishori पेडणेकरांवरही गंभीर आरोप करण्यात आले. दिशा सालियनचा खून झाल्याचा आरोप या याचिकेत करण्यात आलेला आहे. मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. पेडणेकरांनी साक्षीदारांना धमक्या दिल्याचा आरोप आहे आणि त्याचबरोबर Kishori पेडणेकरांवर गंभीर आरोप या याचिकेत करण्यात आलेले आहेत. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. सगळ्यांचे कॉल रेकॉर्ड तपासा असं देखील या याचिकेत मागणी करण्यात आलेली आहे. दिशाचा सामूहिक बलात्कार करून हत्या करण्यात आल्याचा आरोप या याचिकेत करण्यात आलेला आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. दिशाच्या इमारतीचं 3 ते 10 जूनचं सीसीटीव्ही फुटेज तपासा अशी मागणी करण्यात आली आहे. खटला Maharashtra बाहेर चालवण्याची मागणी ही दिशाच्या वडिलांनी कोर्टाकडे केलेली आहे. तर आतापर्यंत झालेली सगळी चौकशी बनावट असल्याचा आरोप दिशाच्या वडिलांनी यावेळी याचिकेत केलेला आहे. दिशाच्या मृत्यूची सखोल चौकशी करण्याची मागणी दिशाच्या वडिलांनी कोर्टात केलेली आहे. याचिका दाखल करत ही मागणी केलेली आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. Aditya Thackeray वाचवण्यासाठी पोलिसांनी खोट्या कहाण्या रचल्या, पोलिसांनी दिशाच्या आत्महत्येचा खोटा नेरेटिव्ह सेट केला असाही आरोप यावेळी दिशाच्या वडिलांनी या याचिकेत केलेला आहे.